आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. 15 वर्षानंतर झाल्या वर्गमित्र मैत्रिणींच्या भेटी. माध्यमिक विद्यालय पाटणा इथं 2009 ते 10 दहावी बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. चाळीसगाव तालुक्यातील पाटणा इथं राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित माध्यमिक विद्यालयाच्या सन 2009 ते 2010 या दहावी बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकताच दिनांक 12 मे रोजी पार पडला असून जवळपास 15 वर्षानंतर या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींच्या भेटीगाठी झाल्यानं हे सर्व काही काहीसे आनंदित तर काहीसे भावनिक होऊन एकमेकांच्या सुखदुःखाच्या गप्पा आणि शालेय वातावरणात रमून गेलेत. तर जमलेल्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे आपल्या जुन्या शाळेला मजबूत अशा 10 खुर्च्या भेट म्हणून दिल्यात. यावेळी किरण सोनवणे, वर्षा काळे, पूजा देशमुख, राणी पवार, गीता साबळे, भूमिका चौधरी, भारती चव्हाण, महेश जामदार, राहुल मोरे, आबा चौधरी, सचिन शितोळे, भूषण पाटील, अतुल निकम, सुनील पवार, समाधान घोटेकर, एकनाथ मिस्त्री, निलेश चौधरी, रवींद्र चव्हाण, अमोल ठाकरे, संदीप चव्हाण, विजय शितोळे, विजय अहिरे हे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. तर शिक्षक वृंदांपैकी MB Vispute, मुख्याध्यापक शिक्षक VN Amle, SB Sonawane, MB Deshmukh, SH Pardeshi, KR Jadhav, YV Takle, Shrimati MM Patil, VS Khadke, SN Shinde, RS Sonawane, MJ Shitole, PV Bhoir, JG Shelar आदी उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.